पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील गुरोळी या गावात मोठ्या प्रमाणात आकडे टाकून वीज चोरी केली जात असल्याचा प्रकार RTIच्या कार्यकर्त्यांनी उघड केल्यानंतर महावितरणच्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली आहे.
पुरंदर तालुक्यातील गुरोळी हे गाव, या गावची लोकसंख्या साधारण 2000च्या जवळपास आहे. या गावात काही शेतकरी आणि उद्योजक दिवसाढवळ्या विजेच्या तारांवर आकडे टाकून वीज घेत होते. अशा प्रकारे 30 ते 40 ठिकाणी आकडे टाकून वीज चोरी केली जात होती. या गावच्या विद्यमान सरपंच यांनी तशी तक्रार देखील महावितरण कार्यालयाकडे केली होती. मात्र तेथील संबंधित अधिकारी वायरमन हेतू पुरस्कर जाणून बुजून त्याकडे दुर्लक्ष करत होते. परंतु ITI कार्यकर्ते विक्रांत यादव यांना ही माहिती मिळाली आणि त्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या कानावर ही बाब लेखी अर्ज करून निदर्शनात आणून दिली. परंतु महावितरण विभागाचे अधिकारी आम्ही तेथे प्रत्यक्ष पाहणी केली असून एकाही ठिकाणी आकडे टाकून वीज चोरली जात नसल्याचं सांगत उडवाउडवीची उत्तरं देऊन वेळ काढूपणा करत होते. 2 दिवसापूर्वी RTI कार्यकर्ते यादव हे स्वतः गुरोळी गावात गेले आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं, परंतु मी बाहेर आहे, आता येऊ शकत नाही असं सांगितलं. मी मीडियावाल्यांना घेऊन आलोय असं म्हटल्यावर या अधिकाऱ्यांची पळताभुई थोडी झाली आणि आपल्या स्टाफसह गुरोळी गावात आले आणि 30 ते 40 ठिकाणी विजेच्या तारांवरील आकडे काढून मोठमोठ्या केबल्स, त्यांसाठी लागणारं साहित्य, विहिरीवरील मोटर पंप जप्त करून ते कार्यालयात नेले. साहित्य जप्त केलं असलं तरी वीज चोरी करणाऱ्या शेतकरी आणि उद्योगपतींच्या विरुद्ध काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या संदर्भात हिरामन खेडेकर, सिद्धनाथ खेडेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
की समजा आता हे पुरंदर उपसाचं पाणी येते, पुरंदर उपसाचं पाणी आल्यानंतर ती पाणी ह्या शेततळ्यात राहून काही उपयोग आहे का? ती पाणी आपल्या फळबागा भिजल्या पाहिजेत, त्यासाठी शेतकरी काहीतरी धडपड करतोय. 8 तास लाईट आहे आणि त्यातली जर लाईटीने 8 तासातली 2च तास लाईट आली तर शेतकरी काय करील? आकडं टाकील नाही तर काय करील? मग शेतकऱ्याला काहीतरी ती बाग भिजवण्यासाठी काहीतरी धडपड केलीच पाहिजे ना. आम्ही वायरमनला सांगितलं किंवा DP टाका, अमकं करा, पण ती हे होत नाही हो, ती कारवाई होत नाही ती.
मग हे नाही, मग ह्या जे आकडे टाकले कोणी वायरमॅननी टाकले का आकडे?
आणि नाही नाही वायरमनने नाही टाकली, शेतकऱ्यांनी टाकली.
शेतकरी
परंतु शेतकरी काय करतोय, ती बागा भिजवण्यासाठी ना काहीतरी धडपड करतोय ना जीवाची.
हं. नाही नाही, पण गावात जो वायरमॅन आहे त्याला माहिती आहे का तुम्ही आकडे टाकलेत?
कारण का?
तो म्हणतोय मी वायरमॅनच नाही, मी लाईनमॅन आहे. काय सांगायचं मग? 4 महिने झाले हाच बोंब चालल्या गावात.
4 महिने झाले वायरमॅन नाही,
जो वायरमॅन आहे ना तो सांगतोय मी लाईनमॅन आहे, इथं वायरमॅनच नाही, तुम्ही वायरमॅनची चौकशी करा. MSCB वाली ज्यावेळेस शेतकऱ्यांनी माणसं नाही, शेतकऱ्यांनी ज्यावेळेस अर्ज दिले की बाबा आम्हाला इथं लाईटीची तात्पुरती का होईना सोय करा, ज्यावेळेस शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, एक तर दुष्काळ पडलाय, काहीतरी शेतकऱ्यांसाठी केलं पाहिजे ना.
माणूस नाही म्हणतात.
शेतकऱ्यांना जर चोरीचा आरोप होत असेल 6-6 महिने वर्ष वर्ष आम्ही फुकट लाईट बिल भरतो, त्याचं काही सरकारला घेणं देणं नाही आहे ना. शेतकऱ्यांच्या थेट आरोप काहीतरी राजकारण सुडबुद्धी बुद्धी घेणं याच्यात बरोबर नाही.
नाही, ज्या काय होते, एक दिवसातली फक्त 8 तास लाईन मिळते, त्यामध्ये बी इतर डीपीचा घोटाळा, लोड शेडिंग, परत कोणत्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर नाही, अनेक ठिकाणी अनेक लाईट बोटाचा त्रुटी आहे या ठिकाणी भरपूर. त्यामुळे शेतकरी वेळेवर काय लाईट मिळू शकत नाही. त्याकरता जी मिळणारं पाणी एक तर महागडं आहे पुरंदर उपसाचं, ते उचलण्यासाठी लोक काहीतरी धडपड करून पटकन आपल्या बागा कशा भिजतील, बागा दुष्काळात कशा जातील त्याचा विचार करण्यासाठी लोक कसल्याही परिस्थितीत मोटर का डायरेक्ट आकडे टाकून काय झाड जगवण्याचा प्रयत्न करतात.
इथं मागणी केली आपण ह्या टीपीची सांग.
ट्रान्सफर म्हणजे वाढण्यासाठी केले ना, ट्रान्सफर मिळण्यासाठी मागणी केली लाईट बोर्डा का आपण, म्हणजे ज्या मोटार रेग्युलर 8 तास तरी कमीत कमी रेग्युलर चालतील यासाठी. काय होते, 2 तास चालले की फ्यूज उडाला, बाकी इतर कोठाळी, त्यामुळे वायरमॅन वेळेवर नसते, अनेक अडचणींना शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे लोकांची भरपूर प्रमाणात गैरसोय होते लोकांची.
नाही, पण यामध्ये मोठ्या प्रमाणात वीज चोरी होती, काय तुम्ही शासनाची फसवणूक करताय?
वीज चोरी म्हणता येणार नाही. संपूर्ण आमच्या गावाचा विचार केला तर 350 मोटर आहेत. आजही फक्त मला वाटतं 4च महिने मोटर चालू शकतात, 8 महिने मोटर पूर्ण बंद आहे तरी शेतकरी आम्हाला लाईट बिल भरायला लागते. दाखवताना फक्त दिसतो लोट तुम्हाला, पण ॲक्च्युली काहीच नाही. बिलकुल वापर आमचा फक्त 7 महिने होते, 6 महिने पूर्ण मोटर आता सध्या गावात 100 मोटर चालू नाही. त्याकरता आम्ही लाईट बोर्ड पत्र दिले जे पुरंदर उपसा येणारं पाणी आम्हाला उचलण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाची परवानगी द्या, कारण बाकीचे आम्ही भरतोय बिल, पण कमीत कमी याचा तरी दुवा आम्हाला मिळू शकतो, पाणी मिळालं तर झाडं जगू शकतील
अहो सर, 10 मिनटं.
ठीक आहे,
तरी पण लिगली
यासाठी बाकी काही नाही. ही काय चोरी होऊ शकत नाही आमच्या हिशोबाने, कारण ते आमच्या वैयक्तिक नावाचे 4-4 कनेक्शन आज तशी बंद आहेत आमची, मग ती काय चोरी होती का? आम्ही बोगस पैसे भरतोय त्याचे ना.
MSCB अर्ज दिलेले आहेत
हां, तशी त्याबद्दल अर्ज दिली लाईट बोर्डला मी.
ठीक आहे.
काय नाव आपलं?
हिरामन खेडेकर, माजी सरपंच गुरुळी.
प्रतिनिधी Ramesh Kamble, NTV news Marathi, Pimpri Chinchwad, Pune.